आणि आपल्याकडे ना पुन्हा एकदा कॅम्पिंगचा भन्नाट प्लॅन आहे. चला तर इकडे आपला टेंट लागला आहे मस्तपैकी, नादच कुळा.
बाबा खाली या तिथे
आत बॅग टाकू दे पप्प्या, स्लीपिंग बॅग.
काय हो.
तर इकडे ना पावभाजीची तयारी आधी करूया पटकन. गऱ्या टाकून ठेवल्यात बेट लावून. झाली मित्रांनो पहिली शिटी झाली आणि वास पण इलो भाजी येतो बाहेर सगळं. परफेक्ट आहे, परफेक्ट, एकदम मस्त आहे. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आठ वाजलेत रात्रीचे आणि आपल्याकडे ना पुन्हा एकदा कॅम्पिंगचा भन्नाट प्लॅन आहे. त्या दिवशी आपण गेलेलो कॅम्पिंगला समुद्रावर, मरोग झाला तिकडं बिना टेंटचा, थंडी रात्रभर. तर इकडे ना खाडीकडे आलोय आपल्या, आणि आपला नेहमीचा स्पॉट आहे ना गरवायचा, तिथे आलोय. तर तांबोशी टार्गेट करणार बेट आहे आपल्याकडे. तर मस्तपैकी रेसिपी पण बनवूया छान. आज ना पावभाजीचो बेत आहे, एकदम भन्नाट अशी पावभाजी बनवूची. पावभाजी भावेश बनवलो काय कधी नाही ना?
आपण नाही बनवली.
नाही कधी बनवलं, पहिल्यांदाच बनवूची आहे. दोन चार रेसिपी बघून आलो यूट्यूबवर, पण रेसिपी फॉलो माझीच करीन. मी पण नाही बनवले, पण माहिती आहे माका येता सगळा. तर आज जाम मजा येणार आहे. इकडे ना थंडी पण पडते तराट, समुद्राकडे थंडी नसते पण हवा अजिबात नाही इकडे. समुद्राकडे आता अशी हवा असते एकदम जाम. काल भावेशाने मी गरवायला पण गेलेलो अक्षरशः, पण काय लागतच नाही सध्या गरवून. आता बोललो खाडीत बघूया तांबोसा तरी आहे काय. तर आल्या आल्या ना गंप्या म्हणता आधी मी घरी टाकतोय तांबोसा, काय पकडतोय, टेंट पण लावला नाही त्यांना.
तू थांब, घरी टाकतोय, थांब, पाणी थांबलाय,
पाणी थांबलाय तोपर्यंत घरी टाक, माझी पण टाकून ठेवते, थांब बोंबलत जाऊ दे, मी काढला तर काढला तांबोसा काय भावे.
थांबा तो घरी टाकतोय.
तर इकडे ना हे बघा कटडा आहे, तर ह्याच्यावरती मस्तपैकी टेंट लावायला जागा आहे एक नंबर. पण असं असलं ना तर इकडे गाव नाही, हंटेड हे हे आहे, हंटेड प्लेस आहे हा.
मासा
इथेच वरती स्मशान पण आहे आणि इथली लोकं बोलतात ही जागा बरोबर नाही.
आज सिद्ध करून बघूया.
आज बघूया. तसं आम्ही एक दोन एक दोन वाजेपर्यंत दोघदा दोघदां पण इकडे बसलेलो.
तर मग बघूया.
ह्या हंटेड कसला प्लेस आहे आता बघतो आज आम्ही, होय ना.
लोक म्हणतात रे हो फेकता बघूया.
रेवो बिवो फेकता.
आज आव्हान
एकदा भाई इथं मी बसलो होतो रे, आणि आजोबा आले इथे बसून होते माझ्यासोबत, ते मला सांगत होते एकटाना थांबू नको सात वाजेपर्यंत, लवकर घरी जा. म्हणतो बेकार स्पॉट आहे हा, इकडे रेवा बिवा फेकतो कोण नाही कोण.
आज आज टेंटवर फेक, आज टेंटवर फेकते रात्री बघूया.
मी हा हा केलंय, हा हा केलंय, टेंटवर फेकता काय बघूया,
आणि पकडूया ते का कोणाक.
रेवो फेकता आता. तर गंप्यान मस्तपैकी क्लीन केला ना, एक नंबर टेंट लाव, झोपून जातोय नाही. पावभाजी बनवतोय आधी रे. ए शेफवर विश्वास आहे ना, पावभाजी कसं बनवीत.
मी झोपून ठीक आहे, हम पाव भी खाएंगे.
हो बटाटा पाव बी खाएंगे के. तर इकडे पप्पे आहे, भावेश आहे आणि गंप्या आहे. आज पण आम्ही टेंट पप्प्याकडेच दिलेलो, पण आमका माहिती येताना काही थांबवचा नाही, या पप्प्या काही टेंट ठेवणार नाही आज जवळ हा.
आणि जवळ
तर हा स्पॉट जवळ आहे घरापासून, साधारण चार पाच किलोमीटरवरती आहे. आणि त्या दिवशी आपण दोनदा कॅम्पिंग केली ना, तो स्पॉट आपल्याकडून जवळजवळ पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस किलोमीटर आहे, म्हणजे एवढ्या लांब आपण गेलेलो. तर दुसरा बघूया आता, टेंट लावूया आणि नंतर कुकिंग करूया.
टेंट कोण म्हणतात? टेंट नाही
चला तर इकडे आपला टेंट लागलाय मस्तपैकी, नादच खुळा.
बाबा खाली या तिथे
आत बॅग टाकू दे पप्प्या, स्लीपिंग बॅग, आणि झोपून बघा कम्फर्टेबल वाटता काय.
काय हो समुद्रावर ते का टाकलेली जो नाहीसो करून येतात.
इकडे होती वरती आपल्या पायाक नको हा.
हम्म आज झोपूक बरा वाटत,
चला खारा मीठ बीट आला.
झोपून बघा काय गरवतो, पावभाजी बनवतोपर्यंत.
तुम्ही तसं ह्या करा, निवांत करा.
ओके, ही बघा, तर हा आपला टेंट आहे, चौघांचा टेंट आहे आणि चार जणांना हवी तेवढी जागा होते, कसं पण झोपा आडतीड चालतं. तर इकडे ना पावभाजीची तयारी आधी करूया पटकन. गऱ्या टाकून ठेवल्यात बेट लावून. तर इकडे कसं माहिती आहे, लागला की तांबोसा, त्याका फारबीर मारूक लागत नाही, तर डायरेक्ट घेऊन जाता उचलता बेटनी.
माझा टेंट सकटच घेऊन जा.
तर इकडे ना आता मस्त की भाजी वगैरे कापूया. काय काय आणलं माहिती आहे का, इकडे मटार आहे, ह्याच्यामध्ये फ्लॉवर आहे, टोमॅटो आहे, शिमला मिरची आहे, गाजर, बटाटा, असं काय नाही काय आहे. तर इकडे शेंगा सोलायचं पण काम चालू आहे, कोथिंबीर आहे, इकडे बटर आहे. तर गंप्या मस्तपैकी भाजी कापता इकडं आहे. तर विसरलो मित्रांनो, परत चमचा विसरलो. <laughs>
मेन तीच गोष्ट विसरतेस.
पावभाजी सूर्यन घेऊ.
नाही तर केळीचा तरी स्वाद काय बाहेर वडून.
होय रे होय भावीश, बघ ना केळ वाहवत जाता ती वड तोपर्यंत ते चमचो बनवता.
होय जसं साधारण तमतो.
तर कटिंग चालू केला ना गंप्यान, फ्लॉवर कापताय फ्लॉवर, आणि पप्या सोलताय वाटाणं मटार. फ्लॉवर कापले इकडे, शिमला मिरची कापूया. पळता बघ पळता बघ,
पडतं काय अशीच नाही एवढीच बारीक ना
हम्म मॅश करूया तो. बघूया पहिल्यांदाच पावभाजीची रेसिपी कशी होता ती. माका वाटतं बस झालं वाटाणं पप्या. होय मटार बस झाले. हे बघा वाटाणे ओले. मित्रांनो ना दोन गाजर आणलेले, गंप्याक दिलंय मी <laughs> कापू, गंप्यांनी भावशान अर्धो अर्धो खाल्ला आणि मी जरासो खाल्लोय, त्याच्यामुळे गाजर आता एवढंच उरलो आमच्याकडं. चालता एका बाजूक ठेवते ना ते आपण कापून टाकी देऊ, भाजी वाढवू. तर मित्रांनो हे बघा इकडे गंप्याने सगळी भाजी चिरली मस्तपैकी. फ्लॉवर आहे, टमाटर आहे, शिमला मिरची आहे, गाजर आहे, मटार आहे, बटाटा आहे आणि फरसबी आहे. ती ॲक्च्युली ऑप्शनलच होती. टाकून दे पप्या सगळा कुकरमध्ये शिजवूया असं मस्तपैकी. आहेत ना राहता बस बस, अजून पण राहिला असता गंप्या.
बटाटो बटाटो
आणि कोथिंबीर टाकूया, म्हणजे कसं माहिती आहे आत्ता कोथिंबीर टाकली ना तर कोथिंबीरचा मस्तपैकी स्वाद बनेल भारी जालिमच. तर चला पाणी ओतूया, मीठ टाकूया आणि शिजवूया मस्तपैकी. हे टाकूया मीठ.
तो घालवणार तांबूशी.
नाही तो तिकडे गेलो वाटतं, खार वैचो मरणाचा नाही तर. तर मीठ टाकलंय. चला चमच्यात नाही आपल्याकडं आज, ढवळू कशा तावयतात.
चमच्यान ढवळ कम्प्लीट. हो काय
चला कुकर लावूया मित्रांनो आणि भाजी शिजवूया रापकन. लागता की नाही जो.
लाग्या
ओके, तर गॅस पेटवून देऊया पटकन.
हे काय
पाप्या ठेव कुकर याच्यावर, उचल आणि तिकडेच ठेवते, तिकडेच घेते, थांब ठेव.
झालं नी
राहिलो नीट राहिलो बस.
नाही
तर चला मित्रांनो कुकर लावलाय, तर भाज्या शिजू देत तोपर्यंत गंप्या मस्त की कांदे कापतो. बघूया
झाला
कसो कांदो कापता तो.
तुझा दिसायचा
परत कांदो कापूक देणार नाही रे तू माझ्याकडे.
बारीक काप एकदम बारीक,
भारी कापतरी
भारी पण काप आणि बारीक पण काप मस्तपैकी.
पंपे खाई शिकले
भावेश काय करतस?
वडापावच्या गाडीवर.
गप्प्याच्या घरी साधारण
हम्म, तो बेट लावताना घरी टाकून ठेवताय.
सगळे
आजचो फिशिंगचो प्लॅन म्हणजे टाइमपासच आहे. तांबवसा वाढला तर वाढता आणि ह्या स्पॉटला अजून पण पाणी गोड आहे ना, माशी जास्त नाहीत. परवाच एक काने सुटली फक्त मोठी तराट. बघूया तांबवसा वाढला तर वाढला आणि कधीतरी रात्रीत टाकून ठेवलेले घरी चार घरी एक एक तरी पकडीत काय भावेश <laughs> म्हणून चालू आहे मस्त की काय पावभाजी खाऊया आणि झोपून जाऊया कंपनी टेंटमध्ये.
म्हणून असे आलेलो.
सकाळी उठूया, रॉड फिशिंग करूया साधारण, बघूया रॉड आणलाय नाहीतर घरी जाऊया.
आणि घरी जाऊया.
प्रत्येकाची कशी ही वेगळी असते, गंप्याची तशी कांदो कापूची पद्धत वेगळी आहे थोडीशी, पण तो पण मास्टर आहे कांदो बिंदो कापू. कसलो बारीक कांदो कापला ना बघा. हो काय तिकडे फक्त तांबाउसा घरी घेऊन जात बघा. झाली मित्रांनो पहिली शिटी झाली आणि वास पण इलो भाजी येतो बाहेर सगळो. तिकडे लाईट लावलाय मस्तपैकी हा बघा. तर भरपूर उजेड आज इकडं मरणाचो बघा. आणि गंप्याक लावलो आता जरा टोमॅटो कापू बारीक बारीक काप एकदम, कळोक पण नको ह्यो टोमॅटो की गाजर तो
टॉमॅटो कापूची सवय नसत ते का टॉमॅटो नाही जमणार.
नाही जमणार. गंप्या मास्टर. तर इकडे बघताय भाज्या मस्तपैकी शिजल्यात, चार शिट्ट्या लावल्यात कुकरच्या.
आतमध्ये हात घाल त्याच्यात.
तर हा बघा जुगाड काय करायला लागतोय बघा. मॅश कर एकदम मस्तपैकी सगळ्या गंप्याकडे दिलो काम मॅश करूचा. एकदम टाक बारीक करू, नंतर करूच त्याच्यावर, पण सध्या तरी आधी ह्याच्यातच कर कुकरमध्ये. तर इकडे बघताय भाजी एकदम मॅश केली गंप्याने, एकच नंबर अशी मस्तच. आणि राहिलेली नंतर करूया गंप्या, जर हात भाजत उगाच तरी ठेव थोडं तांबे बाहेर काढून. तर मित्रांनो इकडे पावभाजी बनवायला सुरुवात करूया आता. इकडे काय काय कापले गंप्याने दाखवू, हा इकडे दे. तर इकडे बारीक चिरलेला कांदा आहे, टोमॅटो आहे, ही कोथिंबीर आहे खूप सारी. चला तर आता मस्तपैकी पावभाजी बनवूया पावभाजी. तर हे तेल टाकूया थोडंसं.
थांब बाजूक तरी ठेव.
आणि बटर दाखव, बाहेर काढ ना. आणि बटर टाकूया, बटर टाकूया मरणाचा आज बटर पावभाजी बनवून टाकूया. हे बटर टाकलंय भाई, जवळ नाही दाखव आता. बटर बटर चमचो नाही मित्रांनो, आज सूर्यावरच काम भागूक लागत आज पण. तर मित्रांनो हा बारीक चिरलेला टाकूया कांदा, कांदा जरा भाजून घेऊया चांगला. तर टोमॅटो टाकूया, बारीक चिरलाय गंप्याने एक नंबर असा. मित्रांनो आता मसाले टाकूया, मिरची पावडर तिखट होते ना साधारण, थोडी
हम्म.
तरी पण वापर.
थोडीशी हळद टाकूया आणि हा टाकूया पावभाजी मसाला. चला एकच नंबर. तर गंप्या आपला हे होत मिश्रण होत, भाजी टाकूया. भाजी होतो या पाय भाजी गंप्या मेल्या. <laughs> पावभाजी. चला आता एकत्र करूया, बघूया पावभाजी कसो कलर देता. आलो की नाही पावभाजीचा कलर? आलो आलो आलो.
वांगी बिंगी कमी पडली आता.
<laughs> वांगी पिंगी पण टाकू होती नाही गंप्या.
हम्म.
पुढे मग आम्ही जात साईडला पुढे भेटतात
आता आता पेटव. एकच नंबर मित्रांनो, एकच नंबर
त्याच्यात पाणी ओतलं असं कुकरमध्ये.
इलं इलं बुडबुड इलं.
पावभाजी नादखुळा होणार आहे.
पाणी घे.
ह्याच्यात आहे थोडासा एवढा पुरे.
तो एकच नंबर पावभाजी होणार. आणि हे आलं लसूण पेस्ट विसरलो आपण टाकायला मगाशी, असा विसरो कोण होता कधी कधी, आता टाकली तरी चालता. आपल्या कशी कोथिंबीर मारणाची लागता काय? हा शाबास. काय जास्त लागत ना लागत पण कोथिंबीर मारणाची लागता.
हे पण मार अशी.
बस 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 एकच नंबर गंप्या बस. ह्या उडता बघ, ह्याच्यावर झाकण ठेव, तो उडता पाया बियावर.
टोचला आपलं.
हम्म. बस बस, रेडी झाली आपली पावभाजी आहे. तर पावभाजी ऍक्च्युली रेडी झाली आहे. आता दोन मिनिटात फक्त बंद करूया गॅस आणि डायरेक्ट पाव घेऊन बसूया खाऊ. होय ना भवेश?
वय
<laughs> भूक पण लागल्या. साडेनऊ वाजले असतील ना?
वाजलं असते आरामात.
नऊ साडेनऊ झालेत.
हवे तसं बसूया.
आणि बेट का कोणी शिवला नाही, तांबवशांचा काय घंटा वाढला नाही अजून तरी. चारही गऱ्या तशाच आहेत, तीन गऱ्या सॉरी.
आम्हाला भारी लागतं.
रात्रभर टाकून ठेवूया एक एक बांगडो लावून. आता त्याच्यावरती बटर टाकूया सगळं उरलेलं सुरलेलं खतरनाक असं टाकू ना सगळा. एकच नंबर. एवढा तर बटर लागणारच आपल्या.
त्या वितळून जाईल आणि तसाच राहून तरी झाकण मारून ठेवूया.
पावभाजी तर रेडी झाली, एकच नंबर. इकडे ही बघा. तर आता मस्तपैकी इकडे पावभाजी खायला या.
पुढे
गांदो बिंदो कापला ना कंप्यान तिकडे नाद खुळाच. तर इकडे पाव आहेत, खूप आहेत. तर पाव असे तव्यावर मस्तपैकी बटर बिटर लावून असे केले असते, पण तवच नाही आहे, त्याच्यामुळे एवढी भंकस हवी कोणा का काय भावेश? आमका नुसतीच पावभाजी चालता.
बोलतच नाही कोण.
तर चमचा नाही मित्रांनो ना, आता तांब्यान पावभाजी वाढूची <laughs> परिस्थिती आली आहे. पण एकच नंबर असणार आहे. ही बघा खतरनाकच भारीच. नंतर मॅश पण नाही केलं जास्त, उगा तरी कशाला. तर बटर वगैरे टाकले भरपूर वरून. हा कांदा वगैरे घेऊया इकडे,
कोण खावचं ते कसं काही
लिंबू घेऊया मस्तपैकी. या लिंबू बिंबू पिळला ना, लिंबू बिंबू पिळला ना, मीठ बीट बघ आधी, मसाला बिसाला तिखट बिकट का बघ मारणाची.
नाही, भारी आहे, वास यायला नाही बघ.
मसाला मारणाचो टाकलेलो जरा जालिमच.
तिखट नाही आहे.
टेस्ट करून बघते आधी.
टेस्ट करूनच बघतो. फिडिंग झाली हा तांबूशीची.
हम्म,
आवाज आला.
आंबट केलंय ते.
लिंबू टाकलंस जास्तच वाटतं.
तू पण पिळलंस की काय?
होय,
मग खावत नको ता.
आम्हाला आंबट झाला.
नंतर त्याची टेस्ट बघूया.
तर मित्रांनो या खाडीवरची पावभाजी खायला या. परफेक्ट झाले ना, खतरनाक टेस्ट वाटली म्हणता.
खतरनाक टेस्ट वाटली.
फक्त लिंबू जरा मरणाचा पिळला नाही.
हम्म.
चला तोप्या बरोबर आहे, परफेक्ट आहे, परफेक्ट एकदम मस्त आहे.
हम्म.
मसाले वगैरे प्रॉपर आहे. तर मित्रांनो एकच नंबर पावभाजी झालेली. पाच काहीतरी पाव खाल्ले, बहुतेक पाव संपले, पाच पाव फक्त उरले, अठ्ठावीस पाव होते काहीतरी. पण जाम भारी वाटला. आणि थोडी थोडीशी थंडी आहे हलकीशी, सकाळवर जास्त असते इकडे थंडी पडते. आणि समुद्रापेक्षा इकडचं वातावरण फुल सायलेंट आहे, एकदम सायलेंट. रातकिडे ओरडतायत याचाच आवाज आहे फक्त. हा बघा
मारून बघू काय ते आता.
हा बघा, असा सायलेंट आवाज आहे फक्त, हवा पण नाही अजिबात. तर बेट आपलं हे केलेलं आहे, आता मस्त गरवूया थोडा वेळ आणि नंतर मग झोपून जाऊया, सकाळी उठूया, सकाळी रॉड फिशिंग करूया थोडा वेळ तासभर, नंतर मग घरी जाऊ. तर हो इकडे भावी झोपलो आहे, इकडे गंप्या आहे, इकडे पप्प्या, ही माझी जागा आहे इकडे. चला झोपा.
पाण्याची बॉटल घेऊ.
तर चला मित्रांनो झोपूया. थंडी बिंडी काय वाटत नाही, थंडी आहे बाहेर बरीच, पण टेंटमध्ये वाटत नाही. कसं पॅक आहे ना सगळीकडून, वरून फक्त जागा आहे थोडीशी, तिकडून थोडंसं गार वाटतंय. मच्छरदाणी बंद केली आहे आणि मेन गेट लावला आहे टेंटचा. चला
लॉक लावलं नाही ठेवलं.
अलाराम लावूया आणि सकाळी उठूया, सकाळी फिशिंग करूया, रॉड फिशिंग करूया, बघूया अर्धा तास पाऊण तास मारून काय लागतंय का, आणि मग घरी जाऊ. हम्म. तर उजाडलंय मस्तपैकी, बघा साडेसहा झालेत. एवढ्या लवकर पण खाडीकडे येत नाही. आणि लाईनी वगैरे ताणल्यात आडतीड कशा पण टाकलेल्या, पकडल्यानंतर कुणीच नसत. <laughs> रॉड फिशिंग करूया आता मस्तपैकी काळोखातून. ए घरी कोणाकोणाक जायचं आहे? ए घरी कोणाकोणाक जायचं आहे? कल्टी मारा, घरी जायचं जे का ते ना. तर गंप्याने इकडे घरी जायची तयारी केला ना, गंप्या घरी चाललाय. चला कॅम्पिंग संपली रे आजची, चला येतो, साधारण ता साधारण तासाभराने येतो. हम्म चला,
होता माका.
फक्त हळू जावा आहे तिथून. अर्धी कॅम्पिंग वाली मंडळी कल्टी मारला नाही आहे. तर भावेशला आणि गंप्याला कामावर जायचंय, पप्प्याकने माका काय कामच नाही. चला तर पप्प्या झोपवते तिकडे, सेटअप रात्रीच लावला होता हा बघा. तर रात्री कास्टिंग केली होती थोडी. तर चला आता कास्टिंग मारून बघूया कोण पकडता काय, तांबोसा बिंबोसा एखादं चुकून. चला मित्रांनो आठ वाजायला आलेत आणि फिशिंग थांबवले. काय स्ट्राईकच नाही. एक छोटा कोकर लागलेला फक्त, तो सुटून गेला लगेचच. छोटी कोकर आहे फक्त बारीक, ती फक्त लूरला फॉलो करते, मारतच नाही. एकाने मारला होता फक्त सिंपला, पण सुटला लगेच, हुक नाही झालेला. तर लगेच आता टेंट वगैरे काढतो, सगळं सामान घेतो. भावेशने आणि गंप्याने थोडंसं सामान नेलंय, सो जास्त नाही आहे काय. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.